नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषद शाळा हरिपूर नंबर 2 येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. शालेय जीवनात निवडणुकीची छोट्या विद्यार्थ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. मुलांना उत्सुकता असते, निवडणूक म्हणजे काय असते, कशी राबवली जाते, कोणत्या प्रकारे घेतली जाते, ही सर्व माहिती शालेय जीवनात नागरिक शास्त्रांचा प्रत्यक्ष भाग म्हणून कळवण्यासाठी, लोकशाहीचे महत्त्व समजण्यासाठी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर उपक्रमाबाबत पालकवर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या उपक्रमासाठी केंद्र प्रमुख शोभा लोंढे यांची प्रेरणा मिळाली. या उपक्रमाचे संयोजन मुख्याध्यापक सुमन सावंत, छाया बुवा, संजना गुरव, प्रमिला हिंगमिरे, सुनीता जाधव यांनी केलं.
इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान.
नमस्कार, माझे नाव गौरी गायकवाड. माझे नाव समृद्धी कुमार शिरसाट. माझे नाव प्रिया शिंदे. माझे नाव स्वप्नाली परशुराम कोळी. नमस्कार, माझे नाव नियती नितीन पेरे. माझे नाव राजनंदिनी अमोल. आराध्या बावधनकर. माझे नाव आरोही नितीन राजपूत. माझे नाव आराध्या सुनील पंढरपूर.
यो बॉयज, खासरेचं नवीन सॉन्ग, लोकशाही सॉन्ग, वोटिंग सॉन्ग.
ए चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान. आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. अन चला करू मतदान, मतदान, मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
बोलताय माया का येऊ संविधानाचा हक्क.
देवता द्या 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 मत तुम्ही द्या.
झाली ना 18 वर्ष पूर्ण? <laughs> ओ मामा, रांगेत थांबा. ते बघा, 1, 2, 3, 4. ओके मामा, now take voting card.
खायला प्यायला
कशाला पाहिजे रे?
मताची किंमत पैशात नाही, मत विकायचं नाही. विकासाचा ज्याला ध्यास त्यालाच मत द्या भाई. लावू लावू शाई लावू, केंद्रावर जाऊ जाऊ जाऊ, सोबत जाऊ आन मत देऊ. जपूया आपण भान, ठेवूया जाण. This is song for मतदार, आता तरी जार. चला करू मतदान, मतदान, मतदान. हे, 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 हे. चला करू मतदान, मतदान, मतदान. आणि चला करू मतदान, मतदान, मतदान.
नक्की वोट करा दोस्तांनो.
चला करू मतदान, मतदान, मतदान. आणि चला करू मतदान, मतदान, मतदान.
इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.